गो गैस आपके लिए लाया है गिनकर लो गिनकर दो पॉलिसी। यानी जब आपका भरा सिलेंडर आता है तो उसे गिन कर लीजिए और जब आप खाली सिलेंडर वापस देते हैं तो उसे गिन कर दीजिए। अगर उसमें गैस बची है तो उसके पैसे वापस जरूर लीजिए। समझदार बनिए, सही दाम, सही क्वालिटी और बेहतर सर्विस के साथ आज ही अपने व्यवसाय में गो गैस इस्तेमाल कीजिए। बदलते भारत की नई गैस, गो गैस।
Nagpur शहरात आज भक्ती आणि श्रद्धेनं वातावरण दाटून आलं आहे. दहा दिवसांच्या गणेशोत्सवानंतर आज विसर्जनाची वेळ आली असून शहरातील विविध मंडळाच्या गणेश मूर्ती जल्लोषात, भक्तिभावात आणि मोठ्या उत्साहात विसर्जनासाठी मार्गस्थ झाल्या आहेत. नागपूरचा राजा म्हणून ओळखला जाणारी महाल गणपतीची मूर्ती आज विसर्जनासाठी रवाना झाली. महाल परिसरातून निघालेली ही विसर्जन यात्रा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली आहे. ही मिरवणूक म्हणजे केवळ विसर्जनाची परंपरा नाही, तर नागपूरकरांसाठी तो एक भावनिक आणि आध्यात्मिक अनुभव असतो. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदंगाचा निनाद, फुलांची उधळण आणि जयघोषांनी संपूर्ण महाल परिसर दुमदुमून गेला होता. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी श्रद्धेची लाट पसरली आहे. अनेक भक्त या यात्रेत सहभागी होऊन नाचत गात बाप्पांना निरोप देत आहेत. गेल्या दहा दिवसात शहरातील प्रत्येक गल्ली, प्रत्येक मंडळ बाप्पाच्या स्वागताने उजळून निघालं होतं. घराघरातून आणि मंडळातून सकाळ संध्याकाळ आरती, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम राबवले गेले. आज या सर्वांचा शेवट जरी विसर्जनाने होत असला तरीही भक्तांच्या मनात पुढील वर्षाच्या आगमनाची प्रतीक्षा आधीच सुरू झाली आहे. नागपूरचा राजा निरोप घेत असला तरी भाविकांच्या मनामनात आजही एकच आवाज घुमत आहे, गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.